मैदानामध्ये आपल्या रोमनबद्दल काय झालं?
रोमनचं नाही, आता रोमनचा उद्या तिथे खाली आटा याला महिमनगड. तिकडे जाणार.
आज होती का मैदानात रोमची गाडी होती ना?
हा, उद्या एकास आपला ह्या निंबाळकर सरांचा सर्जा आणि तो पळणार. मग म्हणलं तिकडे गाडी हाणू ही, ही आणू इकडे. एका एका मैदानाला एक दोन दोन तीन तीन गाड्या म्हणलं की नाही ना जमत मैदानात मग.
बरोबर. हे तुमचं ॲक्च्युली भागातलंच मैदान आहे, पण तुम्हाला ह्या मैदानाचा तर अनुभव आहे.
हो, अनुभव आहे.
काय म्हणजे कधी कधी आपला अनुभव पण थोडा पाठीपुढे होतो.
अनुभव अनुभव कसा आहे, आता ही पूर्वीपासून पुसेगाव आणि कोरेगाव एक नंबरचे मैदान आहे.
बरोबर.
दोन नंबर मध्ये नाही, एक नंबर महाराष्ट्र केसरी हिंद केसरी इथं होणार. आपण काय म्हणतो, इथं हिंद केसरी झाला, तिथं महाराष्ट्र केसरी इथले नाही, हिथं पुसेगावला जे ह्याला महाराष्ट्र केसरी हिंद केसरी होईल त्याला म्हणायचं हिंद केसरी पक्का झाला तो.
बरोबर.
या दोन मैदानात.
बरोबर.
नाही ती बाकीची मैदान आपली चटचट म्हणजे अशीच असते ती.
बरोबर.
हा.
तुमचा ह्या मैदानातला खूप दांडगा अनुभव आहे, पण हे बघता बघता बैलांचं पारख, बैलांचं शिक्षण ह्या आणि आतापर्यंत रावणसारखा मोठा बैल जो आता कर्नाटकमध्ये पण चांगलं नाव करतोय, काय बोलताय?
हा. हो, कर्नाटक तिकडे बेळगाव साईडला बी त्याला ऐकला. आता 2 महिने झाले ऐकलं, तिकडे बी त्यानं पाच सहा पाहिलेले चांगल्या मारल्या त्या. आणि त्याच्या तो ऐकल्यानंतर ह्यो घेतला त्यानं.
बरोबर.
आता हे दोन वेळा चांगला, ह्यो बी चांगला चौसा आहे ह्यो.
ओके.
शिक्षण बिक्षण देऊन त्याला तैट केला आता.
ओके.
तो बेहणार लय, म्हणजे लय भेटतो तो असा बेहणार लय आहे.
हां. बरोबर बरोबर. बरोबर.
पर पळा एक नंबर.
Yes yes yes.
दोन्ही खांदानं काम.
तुमचं आता वय बघता आता ही पण मुलं तुमच्या बरोबर येतात आणि बैलाचा अभ्यास आपण कसा करायचा, ह्यांना काय शिकवलं जातं, मुलांना पण काय बाबा शिकवलं जातं की बाबा तुम्ही?
हा हा. मुलांना शिक्षण कसं आपलं कसं बाबा, राहणीमानी कसं, खाणंपिणं कसं, बाबा, याला बाबा पारख कशी दिली आता याला गळवण दोन मोठं बी गळवण नाही.
येस, बरोबर.
चेहऱ्याला लांबडा हाय का चेहरा, डोकसं बारीक, प्युअर जातीवंत.
येस. बरोबर. पूर्व जातीवंत, खरं खरं.
हा, ह्याला म्हणायचं वशील बारीक, असा पेटीला सडपाताळ, त्या नक्या चारी नक्या उच उच चार चार बोटं बसायचो घ्या, बेमाट नाही.
बरोबर. बरोबर. येस.
मग अशी पारख करायची काय म्हणजे अभ्यास करून बैल घ्यायचा.
अशी पारख करायची. बरोबर
फुकट दिला तरी एखादा गेम मी घेत नाही, असं आहे.
बरोबर बरोबर. हां आबा, तुम्ही पैरे पण आता करायला लागलात, कारण का पैरे तुमच्याकडेच येतात आहे, त्याच्याबद्दल काय बोलताय?
हा हो. ह्याच्या पायऱ्याचं कसं आहे आता, तुमचा बैल पळताना बघायचा किती पायऱ्या झाल्या, कुठल्या खांदानं पळतो, कसा पळतो, मग पायरा करायचा. मग त्यातनं काय जण फसावते ती बैल सांगायचं, एक फडावा आणायचं का असं असं चालते करायचं.
बरोबर. बरोबर बरोबर.
तसं आता ह्यो आपला तयार केला तो आहे घरी चार खोंड आहे ती.
येस. बरोबर.
मोरल्या वर्षी ह्यो खोंड एक नाही दोन, त्याच्यावर एक नाही दोन, असे कशी बी आदतमधनं ओपनमधनं खेळायचे.
येस येस. आबा, तुमचं बघायला गेलं तर आता आपण बैल चार चार दाती आहे, सहा दाती आहे, इकडून सुरुवात असते बैल ओळखायची कशी, ते तुम्ही तंतोतंत ओळखतात.
हो. हम्म. हा
पण ह्या सगळ्या मागे जो तुमचा अभ्यास आहे, परिश्रम आहे, गेले 45 वर्ष म्हणजे पुसेगावचं नामांकित मैदान असू दे किंवा कोरेगावचं हिंदकेसरीचं मोठं मैदान असू दे, बबन दादा, तुमचा खूप अभ्यास आहे ह्या क्षेत्रामध्ये, काय बोलताय?
हा त्या हा. हम्म. अभ्यास कसा आहे आता ह्याच्या चेहऱ्यापट्टी बघायचं बाबा, ह्याची कवळी दिसते का, अशी फुगलं ना वशीन.
तुमचा वैयक्तिक अभ्यास तोच, बरोबर.
बैल जुळला पाहिजे. हा, जुळला पाहिजे. वशीन बारीक आहे, दुसरा असेल.
मैदानामधला विषय कसा असतो? मैदानामधला बैलाला घेऊन मैदानातला विषय कसा असतो तुमचा?
मैदानात.
कधी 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 आता गाडी गटाला पण मार खाती, तर बैला कधी आपला आता सेमीला पण पात्र झालाय, काय बोलताय ह्या सगळ्या
सेमीला पात्र म्हणजे कशी होती, आता बा आपण जोडी घातली, जोडी एकमेकांना साथ द्या पाहिजे. साथ देणं एकमेका तर मार खाणार.
नाही मार खाणार.
एखादा बाहेर जातो, कडेला आला की भरून बैला पब्लिकला बैला बैला पडतो.
लोक येतात का तुमच्याकडे कधी कधी फेरे टाकायला?
फेरं टाकाय येते ती पैसे किती रोज दाता फोन आहेत.
दररोज दादा.
पैशासाठी रोज.
बरोबर.
फेऱ्याला बी तसंच.
बरोबर.
मग आता फेरा आम्ही आता गावात आमच्या घरी फाटी टाकल्यामुळं मी 2-3 दिवस झाले फेरं काढतो.
बरोबर.
एक दिवस झाला कुरीला हाणायची, तीनच मुरडाना हाणायची, दोघं बसून.
बरोबर.
जायचं सिंगल बारी, माघारी वळलं की दोघांनी बसायचं टिपलं लोकांनी पाच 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 जाग्यापर्यंत तीनच मुरडाना आणायची. चौथ्याला सोडून दिली.
येस.
त्यामुळे हे बैलाची आता तावाला आला का नाही, लय तावाला आला, नाही तर लय खराब होता, फार असा ढकलून द्यायचा होता.
Yes yes.
त्यामुळे आता ह्याला ही खरेदी केला.
येस, नाही ह्याला इथपर्यंत आणलं म्हणजे काय, तुमची सर मेहनत तर दिसतेच अख्ख्या महाराष्ट्राला.
टाईट केला. हो,
दादा, तुमची मेहनत दिसते हो.
जातीगोतीला प्युअर आहे.
खरं खरं.
रगील आहे, तापाट आहे, सगळे पार करायचे, उगाच कुठलं बी कसा घ्यायचा नाही.
बरोबर आहे.
खरेदी करताना आपण करायचं बाबा कसं आहे रंगरूप, कसं आहे, काय कसं आहे, कसा होईल, केवढा उंचीला होईल, ही पार करायची.
बरोबर.